ज्येष्ठ काँग्रेस नेते आणि माजी केंद्रीय मंत्री दिवंगत माणिकराव गावित यांच्या कन्या तसेच इगतपुरी त्र्यंबकेश्वर विधानसभेच्या माजी आमदार निर्मलाताई गावित यांनी शिवसेना ठाकरे गटाला सोडचिठ्ठी देत शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला असून यामुळे उद्धव ठाकरे गटाला मोठा धक्का बसला आहे. गावित यांचा प्रवेश हा येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांपूर्वीचा महत्त्वाचा राजकीय बदल आहे. येत्या सप्टेंबर महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार आहेत. या निवडणुकांची सर्वच राजकीय पक्षांनी जय्यत तयारी सुरू केली आहे. निवडणुका जिंकण्यासाठी नवनवीन डावपेच आखले जात आहेत. असं असतानाच दुसरीकडे मात्र ठाकरे गटाला आज मोठा धक्का बसला आहे. नाशिकमधील मोठं प्रस्थ आणि ठाकरे गटाच्या माजी आमदार निर्मला गावित यांनी उद्धव ठाकरे गटाला अखेरचा जय महाराष्ट्र केला आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेत त्यांनी प्रवेश केला आहे. निर्मला गावित यांनी ठाकरे गटाला रामराम केल्याने नाशिकमधील समीकरणे बदलण्याची चिन्हे आहेत. निर्मला गावित यांच्या पक्षप्रवेशावेळी माजी खासदार हेमंत आप्पा गोडसे, शिवसेना उपनेते अजय बोरस्ते, शिवसेना जिल्हाप्रमुख अनिल डिकले, त्र्यंबकेश्वर शहर प्रमुख सुरेश गंगापुत्रे, युवासेना उपजिल्हा प्रमुख सनी मेढे, शिवसेना तालुका प्रमुख रवी भोये, पेगलवाडी सरपंच जयश्री कारभारी कोठुळे, आंबोली सरपंच जानकीराम मेढे, पेगलवाडीचे माजी सरपंच पांडुरंग आचारी, सामुंडीचे सरपंच दत्ता गवारी तसेच राजभाऊ पेहरे उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीत, त्र्यंबकेश्वर. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.